नमस्कार लपडेखोरांनो, खूप लोकांच्या कमेंट आलत्या की भाऊ ह्याच्यावर एखादा व्हिडिओ होऊन जाऊ द्या. तर चला म्हणलं आज लपडेकर चांगले धुवून काढू. <clears throat> लपडे लपडे लपडे, जिकडं बघावं तिकडं लपडेच लपडे. कुणाजवळ जाऊन बसाव लपडे, फोनपाशी जावाव लपडे. अरे काय भानं बिनं सोडून दिले का काय? तीन तीन चार चार लेकरं होऊन सुद्धा लपडे. अरे लाजा वाटल्या पाहिजे जीवाला थोड्या लाजा. लपडे करणाऱ्यांनो मजा वाटायली, पण हे <clears throat> तुम्हाला पुन्हा जन्म नाही. हे व्हिडिओ फक्त लपडे करणाऱ्यासाठी, सर्वांसाठी नाही, फक्त पाच टक्के लोकांसाठी. तुम्हाला पुन्हा जन्म नाही. तुम्ही म्हणताल पुन्हा जन्म कसा नाही, तू काय देव फिवयस काय? मी देव आहे, मी खूप अभ्यास केलाय, सहन होईना म्हणून हे व्हिडिओ बनवितोय. तुम्हाला पुन्हा जन्म नाही, विषयच घेऊ नका पुन्हा जन्माचा. तुम्ही म्हणताल अ, पुन्हा जन्म नाही का? नाही रे भाऊ, पुन्हा मग पुन्हा जन्म आहे ना. दोन्ही पाय नाहीत, दोन हात नाहीत, पुन्हा डोळे नाहीत, मग हे काय जन्म आहे का? तू जन्मल्यापासून मरेपर्यंत देवानं तुला असं घडविणार की तुझ्या जवळ कोणी येऊ नये आणि तू कुणाच्या जवळ जाऊ नये. मग बस करीत लपडे. म्हणून म्हणतो मग ते काय जन्म झाला का ते पुढचा? त्याच्यामुळं म्हणतो पुन्हा जन्म नाही. त्यामुळं पुन्हा जन्म जर चांगला पाहिजे असेल तर ह्या जन्मात चांगलं वागावं लागेल, तेव्हा पुढचा जन्म तुला चांगला भेटल. लपडे खोरांनो, अरे तीन तीन चार चार लेकरं होऊन तुमच्या जवान्या आता कशा उतू आल्या रे एवढ्या? हं? आता जवान्या कशा उतू आल्या? लाज वाटली पाहिजे, लाज थोडी जीवाला. कुणाला माझ्या बोलण्याचा राग येईल, माझा संपर्क करण्याचा प्रयत्न करताल, एक हपकाडी देईल. आता उगा क्रीनवर बघालात म्हणून चालेल, नाही तर बूट फेकून हाणला असता क्रीनमधून. लपडे करतोय. <clears throat> त्यांना विचारा एक बार, हा <clears throat> काय चालू या? ते म्हणत सरळ सरळ म्हणतं, अरे बाबा ती माझी बहीण आहे या. अरे हरामखोरा, तुला बहीण म्हणायला लाज वाटली पाहिजे रे, लाज थोडी. एवढं पाप, एवढं पाप डोसक्यावर घेऊन किती फिरतोस तू? आणि त्या अवदसाला विचारा <clears throat> काय चालू या? सरळ सरळ बाई म्हणेल ते माझा भाऊ या. अरे तुम्ही बहीण भाऊ, तुम्हाला भर चौकामध्ये धरून अख्ख्या गावानं तिंबलं पाहिजे तुम्हाला दोघायला. इत-, तुम्ही इतक्या हरामखोर आवला देऊ तुम्ही. हे व्हिडिओ मी का बनवित आहे? <clears throat> खूप कमेंट आलत्या की दादा तुमचे एवढे व्हिडिओ, एक व्हिडिओ ह्याच्यावर होऊन जाऊ द्या, म्हणून व्हिडिओ आजचा म्हणलं होऊन जाऊ द्या. काय कोणाला भेट नाही काय नाही. तर मी सांगतो, थोडं चांगलं वागाय पाहिजे माणसाने. प्रत्येक स्त्रीला माय बहीण मानलं पाहिजे. प्रत्येक स्त्री माते समान.
तुम्ही लक्षात घ्या एक गोष्ट, ही लपडेखोर मंडळीमुळं चांगल्या चांगल्या सुद्धा बायाला म्हणजे बटा लागायला लागला या. कसा? ती अवदसा चांगल्या बाईला जर बोलली तर लोकांच्या मनामध्ये पाय शिरतेत. शिरतेत का नाही? खरं असेल तर खरं म्हणा. त्याच्यामुळं ह्या अवलादी एक बार झोडपिल्या पाहिजे. आणि ह्यांना तर पुन्हा जन्म नाहीच हो, ह्यांना पुढचा जन्मच नाही ह्या लपडे खोरायला. आणि खास हे लपडे नव्वद टक्के जनता चांगली या, नव्वद टक्के, फक्त दहा टक्केच हे वळू इथं आणि त्या वळण्या, वळू आणि वळण्या फक्त दहा टक्के इथं, नव्वद टक्के हिऱ्यासारखे इथं. तर एवढंच म्हणायचं आहे बाबांनो, चांगलं वागा, चांगलं राहा. प्रत्येक स्त्रीला माते समान माना, ड- डावी नजर कोणावर टाकू नका, कारण की तुमच्या थोड्या कृत्यामुळं त्या घराचं बी वाटोळं होतंय आणि तुमच्या पण घराचं वाटोळं होतंय आणि गावामध्ये कवडी किंमत राहत नाही. त्यामुळं होईल तेवढी आपली नजर चांगली ठेवायची आणि निक्कं वागायचं, निक्कं. कुणा असं कॉलरसुद्धा धरलं नाही पाहिजे अशा गोष्टीमध्ये, इतकं निक्कं वागायचं. तर चला, समजलं असेल. मला पुढच्या व्हिडिओची आणि तयारी करायची आहे. आणि अगोदरच सांगितलेलं आहे, माझा संपर्क जर कुणी साधण्याचा प्रयत्न केला तर एक हॉपकाडी दिली इथून, नाही तर स्क्रीनमधून बूट फेकून हाणील. हां, हा असा व्हिडिओ बघायचा आणि शांत बसायचं. लपडेखोरांनो, गुड बाय.